yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक 16 May रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, COPD, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. ECG, PFTची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे.